नमस्कार, सियाग रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आळूच्या वड्या बनवणार आहे. ह्या वड्या आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आपण वड्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण आळूची पानं घेतलेत. हे पानं आपण स्वच्छ धुवून ह्याचे देठ काढून घेतलेत. हे बघा, हे आळूची पानं घेतलेत. हे बेसन पीठ आहे. या वाटीनं 1.5 वाटी बेसन पीठ आहे. हे मीठ आहे. हा ठेचा केलाय मी. याच्यामध्ये एक गड्डा लसूण पाकळ्या टाकलेत आणि हळद अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ घातले आणि 10 ते 15 मिरच्या घेतलेत, हिरव्या मिरच्या, आणि ते सगळं बारीक करून घेतले. आणि ह्याच्यामध्ये आपण ओवा पण घातलेला आहे, थोडासा अगदी चिमटभर ओवा टाकायचा आणि ते मिक्सरनं बारीक करून घेतले. हे तेल घेतले, हा सोडा आहे आणि पाणी. हे बेसन पीठ आहे. याच्यामध्ये आपण जे करून घेतलेला ठेचा आहे तो ठेचा घालायचा. तिखट तुम्हाला जास्त असेल तर तुम्ही जास्त तिखट वापरा, तिखट कमी हवं असेल तर कमीच वापरा, तुमच्या आवडीनुसार. हे असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा सोडा आहे तो फक्त चिमटभर असा सोडा एवढासा घाला सगळीकडे आणि मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहे, थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिश्रण तयार करून घ्यायचं. जास्तही पातळ करायचं नाही. हा चमचा साईडला काढून ठेवू. हे बघा, अजून थोडंसं पाणी घालते आणि हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं. आपण मिरचीमध्ये मीठ घातलं होतं त्यामुळे याच्यात घातलं नाही. जर आपल्याला चव पाहिजे बघायची असेल तर आपण काय करायचं, याची चव चाखून बघायची या पिठाची, आणि मीठ कमी वाटत असेल तर याच्यामध्ये मीठ टाकू शकता तुम्ही. हे बघा, हळद ह्याच्यामध्ये जर तुम्ही पिठामध्ये घातली तर हळद आणि सोडा एकत्र घालू नका, नाहीतर तुमचे बेसन पीठ आहे ना आणि हा ही केलेलं आहे याला कलर लाल येतो, तर तुम्ही तसं एकत्र घालू नका. जर तुम्हाला असं पिवळंच हवं असेल तर तुम्ही सोडा अगदी थोडासा वापरून तो मिक्स करून घ्या व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स झाला तरच ते लाल होणार नाही. सोडा आणि हळद एकत्र झाले तर ते लाल कलर येईल. हे बघा कसं आहे आपलं पीठ. हे असं आपण घट्टच ठेवणार आहे, जास्त पातळ नकोय. हे बघा, त्याच्यात कुठं बबल्स वगैरे राहिलेले नाहीत. हे पूर्ण पीठ आपण मिक्स करून घेतले.
हे झालंय आपलं पीठ तयार. आपण ताट घेतले असं मोठं पाळं घेतले, तर हे आपण आळूची पानं घ्यायची अशी आणि पानं असं सरळ ठेवायचं नाही, असं उलट्या पानाच्या बाजूवर आपण भरणार आहे. हे बघा असं घ्यायचं हे मिश्रण आणि ह्याच्या अर्ध्या भागावर हे लावून घ्यायचं, व्यवस्थित पसरवून घ्यायचं. एकदम खमंग आणि खुसखुशीत जर वडी पाहिजे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं वड्या करून घ्या. हे बघा, आणि हे पान ह्या पानावर असं दुमडून घ्यायचं. हे बघा, हे बघा असं घ्यायचं. अजून एका पानाला लावून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे पान असं उलटं ठेवायचं आणि हे तुमच्यानुसार आहे, तुम्हाला किती दाट घट्ट किंवा किती पातळ हवंय हे असं भरायला, म्हणजे दाटसर, पातळ म्हणजे पीठ पातळ नाही, हे तुम्हाला ह्याच्यावरती घट्ट जर लावायचं असेल तर तुम्ही पीठ लावून घेऊ शकता. आणि हे याच्यावरती असं दुमडायचं, हे पान असं झाकून घ्यायचं. हे बघा, अजिबात ह्याच्यातून बेसन पीठ बाहेर येत नाही, जे आपण भरलेलं सारण आहे अजिबात बाहेर निघत नाही. हे राहिलेले पान आहेत ना ते आपण सगळे असे भरून घेणार आहे. हे बघा, हे पूर्ण आपली पानांना लावून झाले, भरून झालेत. आता हे आपण तळून घेणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि त्याच्यावरती हा तवा ठेवायचा. तवा गरम होऊ देऊया. आपला तवा गरम झालाय, आता आपण हे त्याच्यामध्ये तेल घालूया. हे बघा, एवढंसं तेल घालायचं आणि तेल गरम होऊ द्यायचं. आता या तेलामध्ये आपण एक ओडी सोडून बघूया. हे बघा, अशा ओड्या सोडून घ्यायच्या आणि या दोन्ही बाजूनी भाजून घ्यायच्या.
हे बघा, एवढी दोन्ही बाजूने भाजू द्यायची, आपण उकडून वगैरे घेतलेलं नाही. या पद्धतीने केलेल्या एकदम छान वड्या होते आणि कुरकुरीत लागते. आणि हे दोन्ही बाजूने भाजून चांगले व्यवस्थित घ्यायच्या. हे बघा, अशी भाजायची वडी. हे बघा, ही आपली वडी भाजून झाली. तुम्हाला दाखवते ह्याचा कलर कसा आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने सगळ्या वड्या भाजून घ्यायच्या. त्यात आपण हे काढून घेऊया. याचून राहिलेल्या आपण अशा वड्या भाजून घेऊया. तर आपण दोन टाकूया. लगेच असं पलटून घ्यायचं बाजू. तेल जास्त कडक गरम झालेलं असेल तर पटपट उचलायचा, करपू देऊ नका. बघा वास किती खमंग सुटले. हे बघा, अशा दोन दोन तीन तीन जर तुम्ही भाजून घेतल्या तर चालतील. आपलं पीठ घट्ट असल्यामुळे याच्यातून अजिबात बाहेर पडत नाही. हे बघा, याचा कलर कसा आहे बदललाय, हे गोल्डन कलर आला याला. हे अशा कलर आला की मग वड्या आपण काढून घ्यायच्या. हे काढून घेऊया. हे बघा, हे बघा आपण हे अशा भाजलेत, तुम्ही बघू शकता याचा कलर पूर्ण बदललेला आहे. हे राहिलेला आपण अजून भाजून घेऊया. ह्या आपल्या आळूच्या वड्या करून तयार आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा किती छान झालेत. ह्या पद्धतीने तुम्ही आळूच्या वड्या नक्की घरी करून बघा, खूप छान होते.
हे बघा, तुम्हाला दाखवते उलगडून. हे आत पूर्णपणे भाजलेलं आहे, कुठेही कच्चं राहिलेलं नाही. तर ह्या वड्या तुम्ही भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नुसतीही खाऊ शकता. लहान मुलांनाही डब्याला द्या ह्या वड्या, खूप छान लागते. आपल्या वड्या करून झालेल्या आहेत. ह्या वड्या तुम्ही नक्की घरी करून पहा आणि कशा वाटल्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.